सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका शहर विद्रुपीकरणाच्या विळख्यात. सध्या अनेकांच्या वाढदिवसाचे डिजिटल बोर्ड चौका चौकात, गल्लीबोळात लागलेले दिसत आहेत. तसेच शहरातील मुख्य रस्त्यांवर दोन्ही बाजूला पोल बॅनर लावलेले वारंवार आपल्याला नजरेत येतातच. ज्या दिवशी एखाद्याचा वाढदिवस असतो त्याच्या आधी बॅनर लावले जातात. त्याचा वाढदिवस झाला की मनपाचे अतिक्रमणचे कर्मचारी येऊन तो बॅनर उतरवतात. हे अनेकदा दिसणारे वास्तव सत्य चित्र आहे. त्यांच्या बॅनरबाजीमुळे शहर विद्रूप होत नाही का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक उचलत आहेत. ज्यावेळी एखाद्या व्यावसायिकाचा पोल बॅनर लागतो त्यावेळेस मनपाचे अतिक्रमण कर्मचारी तो बॅनर लगेच उतरवतात. अशा वेळी मनपाच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना हे बॅनर नजरेत येत नाहीत काय, असा प्रश्न नागरिकांच्यामधून उठताना दिसत आहे. सध्याची परिस्थिती दुष्काळाची आहे. सर्वत्र दुष्काळाच्या झळा बसणार हे सर्वांनाच माहीत आहे. अशा वेळी एकीकडे पाणी प्रश्न, दुष्काळ याबाबत मदत मिळावी याबाबत बोलणारे अनेक नेते यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना वाढदिवसाचे डिजिटल बोर्ड बॅनर लावू नका असे सांगता येत नाही का? बॅनरबाजीवर खर्च करण्यापेक्षा तो पैसा इतरत्र वापरून त्याचा सदुपयोग होऊ शकतो. पण बॅनरबाजी करणाऱ्यांना हे सांगणार कोण? वास्तव सत्य जरी असेल की दुष्काळाच्या झळा, पाणी प्रश्न हा गंभीर होत चाललेला आहे, पण काही जणांना आपला वाढदिवस बॅनरबाजीवरतीच साजरा करायचा असेल तर आपण काय बोलणार?